खरा आनंद हा दुसऱ्याला देण्यात आहे, हिसकावून घेण्यात किंवा एखाद्याकडे मागण्यात कधीच नाही. केवळ ज्ञान असणे कितपत योग्य आहे, तर ते तुम्ही कसे आणि कुठे वापरता याचे योग्य ज्ञान असणे हे खूप महत्त्वाचे. प्राप्तीपेक्षा प्रयत्न केला ना तर तो आनंद खूप अधिक आणि खरा असतो. कष्ट नेहमी एवढ्या शांततेत करा की यश स्वतः धिंगाणा घालेल. जो व्यक्ती दुःखातून गेलेला नाही त्याला दुसऱ्याचे दुःख काडी मात्रही समजत नाही. नेहमी इतरांशी स्वतःची तुलना कधीच करत बसू नका, कारण असं करत असाल तर तुम्ही स्वतःची किंमत कमी करत आहात. नातं आणि विश्वास हे एकमेकांचे खूप घट्ट मित्र. एक वेळ नातं जरी नाही ठेवलं तरी विश्वास मात्र जरूर ठेवा, कारण जिथे खरा विश्वास तिथे नातं हे आपोआप बनलं जातं. आयुष्यात त्या व्यक्तीला कधीच विसरू नका जी तुमच्यासाठी सारं काही विसरली. काही वेळ आपली चूक नसतानाही शांत बसणं योग्य असतं, कारण जोवर समोरच्याचं मन मोकळं होत नाही तोवर तुम्ही कितीही झालं तरी त्याला आपली चूक ही लक्षात येत नाही. काही नाती ही झाडाच्या पानासारखी असतात, जी एकदा काय तुटली की त्याची हिरवळ जीवनातून कायमची निघून जाते. दुसऱ्याने फेकून मारलेल्या दगडविटांचा विचार न करता, त्यावर लक्ष न देता उंच त्याचीच इमारत जो उभी करतो ना, तोच खरा यशस्वी माणूस. आत्मविश्वासासारखं प्रभावी अंजन जो डोळ्यात घालतो त्याला कसल्याही काळोखातून अचूक मार्ग हा नेहमी सापडतो. नेहमी आवडतं ते कराच, पण कधी कोणतं काम जर आवडत नसेल तर त्यात देखील आपली आवड नक्की निर्माण करा. अपयशाच्या कठीण खडतर अशा खडकाखालीच तर यशाच्या गोड पाण्याचा झरा हा नेहमी खळखळून वाहत असतो. हा छोटासा महत्त्वपूर्ण विचारांचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच सुंदर सकारात्मक विचारांसाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.